मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल, याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्र सेट परीक्षा 2024 रोजी झालेल्या पेपर 2 शिक्षाशास्त्र या भागातील प्रश्न. मागील भागात आपण 10 प्रश्न बघितले होते. आज आपण त्या पुढील प्रश्न बघणार आहोत. तर चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. प्रश्न क्रमांक 11. समितीने पूर्व प्राथमिक शिक्षणासाठी बनविलेल्या अभ्यासक्रम आराखड्याचा परामर्श घेण्यासाठी लाभार्थीचा हा गट अधिक समर्पक आहे. पर्याय आहे ए सामाजिक कार्यकर्ते, शिक्षणतज्ज्ञ, राजकारणी व्यक्ती, बी बी एडचा शिक्षक वर्ग, विद्यार्थी, प्राचार्य, सी शिक्षक प्रशिक्षक, बालरोगतज्ञ, अंगणवाडी शिक्षक, डी शिक्षक प्रशिक्षक, अंगणवाडी शिक्षक अध्ययनकर्ते. याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी शिक्षक प्रशिक्षक, बालरोगतज्ञ, अंगणवाडी शिक्षक. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 12. भारतीय संविधानातील तरतुदीचा विचार करता शासकीय प्राथमिक शाळेतील व उच्च शिक्षण संस्थानातील प्रवेशासाठी हे तत्त्व स्वीकारलेले आहे. पर्याय आहे समता, बी समता, सी प्राथमिकसाठी समता, उच्च शिक्षणासाठी समानता, डी प्राथमिकसाठी समानता, उच्च शिक्षणासाठी समता. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी समता. प्रश्न क्रमांक 13. मुदलियार कमिशनने यासंबंधी सुधारणा सुचविल्या आहेत. पर्याय आहेत ए पूर्व प्राथमिक शिक्षण, बी प्राथमिक शिक्षण, सी प्राथमिक शिक्षण, डी उच्च प्राथमिक शिक्षण. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3 माध्यमिक शिक्षण. प्रश्न क्रमांक 14. कोठारी कमिशनने रिकामी जागा शिक्षणाच्या केंद्रीकरणावर भर दिलेला आहे. पर्याय आहे ए पर्यावरण जागरूकता, बी कला व सांस्कृतिक शिक्षण, सी अनौपचारिक शिक्षण, डी उत्पादकता. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी उत्पादकता. प्रश्न क्रमांक 15. विद्यार्थ्यांच्या प्रवेशाच्या लक्ष्यपूर्तीच्या विस्तारासाठी 1964 ते 66च्या कमिशनने 1/2 विद्यार्थ्यांचे प्रवेश पुढील नावाच्या संस्थेतून व्हावेत असे सुचविले आहे. पर्याय आहे ए मुक्त विद्यापीठ, बी दूरस्थ शिक्षण संस्था, सी पत्राद्वारे शिक्षण संस्था, डी डिजिटल माध्यम संस्था. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी डिजिटल माध्यम संस्था. प्रश्न क्रमांक 16. प्राध्यापक यशपाल हे दोन अहवालांचे प्रमुख होते, ते म्हणजे रिकामी जागा अहवाल दिलेले आहेत. 1986 राष्ट्रीय शैक्षणिक धोरण, दुसरं राष्ट्रीय ज्ञान आयोग, तिसरं राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा 2005, शिक्षक व शिक्षण अभ्यासक्रम आराखडा, उच्च शिक्षणाचे नूतनीकरण आणि कायाकल्प. पर्याय आहेत तिसरं आणि चौथं, बी पहिलं आणि दुसरं, सी दुसरं आणि तिसरं, डी चौथं आणि पाचवं. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक डी, तिसरं आणि पाचवं. प्रश्न क्रमांक 17. न्यायमूर्ती वर्मा कमिशनने 291 D.Ed कॉलेजचे पुनर्मूल्यांकन केले. त्याचा परिणाम रिकामी जागा असा झाला. ए. बहुतांशी महाविद्यालये मान्यतेला प्राप्त होती. 50पेक्षा कमी महाविद्यालये मान्यतेला प्राप्त होती. सर्वच्या सर्व मान्यता देण्यासाठी अपात्र ठरली. डी. सर्व महाविद्यालये मान्यता देण्यासाठी पात्र ठरली. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, 50पेक्षा कमी महाविद्यालये मान्यतेला पात्र होती. प्रश्न क्रमांक 18. NCFTE हे माध्यमिक शिक्षण शिक्षण अभ्यासक्रमात खालीलपैकी कोणता विषय मूलभूत क्षेत्रासाठी म्हणून सुचविला आहे? ए. मानसशास्त्र व अध्यापनाचे अध्ययनाचे अधिष्ठान, तत्वज्ञान व तत्वज्ञान अधिष्ठान. सी. बाल्यावस्था, पौगंडावस्था व अध्ययन विकास. डी. भारतीय शिक्षणाचा इतिहासाचे योगदान. याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक सी, बाल्यावस्था, पौगंडावस्था व अध्ययन विकास. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 19. NCFTEचे MA शिक्षणशास्त्र व M.Ed या दोन्ही कोर्सबाबतचे निरीक्षण पुढीलप्रमाणे आहे. 1. दोन्ही कोर्सचा तपशील सारखाच आहे. त्यांचे अगदी भिन्न अभ्यासक्रम आहेत. सी. दोन्ही कोर्स व्यावसायिक स्वरूपाचे आहेत. डी. दोन्हीपैकी कोणतेही वैशिष्ट्य स्तरीय नाही. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक ए, दोन्ही कोर्सचा तपशील सारखाच आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 20. राष्ट्रीय शिक्षण धोरण 1986मध्ये व्यावसायिक शिक्षण रिकामी जागा या माध्यमातून करावे असे सुचविले आहे. पर्याय आहे ए. ICT आधारित कौशल्य विकसन, बी. तांत्रिक कौशल्य विकसन कार्यक्रम, सी. कृषी व्यवसाय कोर्सेस, डी. मूलभूत व्यावसायिक कोर्सेस. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक बी, तांत्रिक कौशल्य विकसन कार्यक्रम. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्स करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.